थोडक्यात सांगा.
माझे शिक्षण हे अकोला इथं झालेलं आहे, BCom. आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर मी ना वैभवलक्ष्मी कृषी केंद्र हे कास्तकारांची सेवासाठी उभारलं. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटची एक स्कीम आली की तुम्हाला ॲग्रिकल्चर डिप्लोमा घ्यायचे आहे. त्याच्यानंतर एका वर्षाचे मी ॲग्रिकल्चर डिप्लोमा केला आणि आताही मी कास्तकारांची सेवा करून राहिली. 15 राजकारणात येण्यामागे अकोला इथूनच माझे प्रेरणादायक आहे, कारण की मी गोयंका परिवारची आहे. गोयंकामध्ये श्रीमती विमलादेवी गोयंका हे महाराष्ट्राची राज्यमंत्री होती. त्याच्यानंतर गोवर्धनजी शर्मा हे आमच्या आमदार म्हणून 5 वेळा अकोल्यातून निवडून आले. तिथूनच मला प्रेरणादायक हे राजनीतीमध्ये यायचे आहे, तिथूनच प्रेरणा भेटलेली आहे. सगळ्यात मोठं नागरिक संकट म्हणजे हे आहे की जो पैसा जनतेसाठी येऊन राहिला त्याचा उपयोग जनतेसाठी होऊन नाही राहिला आणि जनतेचे जे विचार आहे, जे विचारधारा आहे ते ऐकायला पाहिजे आणि त्यांच्या हिशोबानं आपण काम करायला पाहिजे आणि युवांना नवीन संधी, नवीन रोजगार कसं मिळणार याच्यावर काम करायला पाहिजे. हे सगळं मी करणार. मी प्रत्येक वार्डात मासिक निरीक्षण करणार, त्याच्यानंतर लोकांच्या ज्या गरजा आहे ते जाणून घेणार, त्याच्यानंतर लवकरात लवकर त्यांच्या गरजा कशा पूर्ण होणार त्याच्यावर जास्त लक्ष देणार. एक महिला जेव्हा देशाची प्रधानमंत्री बनून देश सांभाळू शकते, तर मी पण असं मला वाटते की मीही एक नगराध्यक्ष बनून आर्वी गाव हे सुधारणा याची करू शकते आणि स्वच्छता, पाण्याची टंचाई ह्या सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहे लोकांना जे ते मी सोडवू शकते त्यांचे प्रॉब्लेम्स सगळे.